सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त महिलांना 53 लाखांचे कर्ज वाटप. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत 18 महिला बचत गटांना 53 लाख रुपये कर्ज मंजूर करून त्यांचे मंजुरी पत्र वितरण करण्यात आले. याशिवाय 10 पथविक्रेत्यांनाही कर्ज मंजुरीची पत्र देण्यात आली. राजमाता जिजाऊ सभागृहात असलेल्या कार्यक्रमात आयुक्त यशवंत डांगे यांनी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविण्यासाठी शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हा अग्रणी बँक व इतर बँकांचे अधिकारी, मनपा कर्मचारी आणि मान्यवर उपस्थित होते. सावित्रीबाईंच्या कार्याला आदरांजली म्हणून महिलांना स्वावलंबनासाठी हा उपक्रम राबवण्यात आला असल्याचे डांगे यांनी स्पष्ट केले.